नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरातील झाडू फेकण्याआधी हा या गोष्टी नक्की जाणून घ्या. झाडूचे तीन प्रकार असतात हे कदाचित फार कमी लोकांना माहिती असेल आणि अशा झाडूमुळे देवी लक्ष्मी घरात येण्यापासून रोखली जाते. घरामध्ये कोणता झाडू ठेवणे आणि शुभ शुभ कोणता झाडू ठेवणे हा अत्यंत आणि अशुभ आहे. अशुभ झाडू कोणता हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाणून घेण्यासाठी कोकपासून बनवलेला झाडू, फुलांपासून बनवलेला झाडू, प्लास्टिकचं झाडू ठेवल्याने काय परिणाम होतात, घरातील कोणत्या व्यक्तीने झाडू मारावा, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. घरात वापरण्यात येणारा झाडू हा आपल्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असतो, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रत्यक्ष रूप मानले जाते. तसेच झाडू माणसाला करोडपती बनवतो, त्याचबरोबर माणसाच्या काही चुकामुळे गरीबसुद्धा बनवतो. शकून अपशकून यांचा संबंध आपल्या शास्त्रात झाडूशी आहे. अशी अनेक कामे आहेत जी आपण झाडूने करू नयेत. झाडूंचा वापर केल्याने आपल्याला खूप महत्त्व प्राप्त होते. झाडू अत्यंत जपून ठेवावा लागतो. ज्यांना खऱ्याने खऱ्या अर्थाने विश्वास आहे त्याबद्दल सांगितले गेले आहे. झाडू नक्की कोणत्या दिशेला ठेवावा आणि कसा ठेवावा. आपल्या शास्त्रामध्ये झाडूचा संबंध हा देवी लक्ष्मीशी आहे, म्हणून त्याचबरोबर झाडू कोणता ठेवावा, कसा ठेवावा हे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर तुटलेले झाडू आणि चुकीच्या पद्धतीने ठेवले ठेवलेले झाडू त्यांचा संबंध देवी ल बहीण लक्ष्मीची अलक्ष्मी ब बहीण हिच्याशी संबंध जोडला गेला आहे. झाडूच्या चुकीमुळे वापरामुळे आपल्या जीवनात खूप गरिबी येते, आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. म्हणून आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की झाडूचा योग्य वापर कशा पद्धतीने केला पाहिजे आणि झाडूचा योग्य वापर केल्यास तुमच्या आयुष्यामध्ये यशाचे दारे नक्की उघडतात. जर आपल्या आयुष्यामध्ये खूप समस्या असतील, आपल्या आयुष्यातील समस्या या संपतच नसतील तर आपण काय करावे? आपले आयुष्य सामान्य पद्धतीने चालले असेल तर काहीच अडचण नाही, पण पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यातील समस्या संपत नाही तोपर्यंत दुसरी समस्या सुरू होते. तर आपण काय करावे हे आज आपण बघणार आहोत. तुमच्या आयुष्यात उत्पन्न कमी असेल आणि खर्च जास्त होत असेल, तुमच्या आयुष्यात पैसा नेहमीच खूप जास्त उद्ध्वस्त होत असतो. जर आपण काही साध्य करू शकलो नाही तर तुमचे घर अडचणीत येऊ शकते आणि कोणत्याही परिस्थितीत यश मिळत नाही. तर अशा वेळी आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या हे निर्माण होऊ लागतात. त्यापैकीच एक झाडू आहे जो आपल्या घरात नकारात्मक शक्ती पसरवू शकतो, तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील आणू शकतो. जर तुम्ही चुकीच्या वेळी झाडूचा वापर केला असेल तर तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. दुसरीकडे जर तुम्ही झाडू सामान्य प सामान्य पद्धतीने वापरला म्हणजे योग्य वेळी वापरला तर तो तुम्हाला झाडू करोडपतीसुद्धा नक्की बनवू शकतो. आजच्या काळात सामान्य असणारे, मॉडर्न असणारे लोक प्रत्येकाच्या झाड झाड प्रत्येकाच्या घरी झाडू हा असतोच. असे हे एकही घर नाही की ज्याच्या घरी झाडू नाही, पण त्या लोकांना झाडू कसा वापरावा हे समजत नाही.
बरेच लोक झाडूच्या भा बरेच लोक झाडूचा चुकीच्या पद्धतीने वापर करत असतात, ज्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तुमचे घर सकाळी सकाळी लवकर झाडू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी लवकर झाडणे शक्य न नसेल तर तुम्ही सायंकाळ होण्याआधी म्हणजे संध्याकाळीच्या अगोदर तुम्ही घर झाडू मारून घेऊ शकता. शक्यतो सकाळी सकाळी उठल्यानंतर घर झाडू मारून घ्यावा. नंतर तुम्ही कचरा गोळा केला असेल तर कृपया संध्याकाळी नंतर तो कचरा घराबाहेर टाकू नका. कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही तो घराबाहेर फेकून द्यावा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू खरेदी करावा आणि कोणत्या दिवशी चुकूनही नवीन झाडू खरेदी करू नये हे नक्की पूर्ण बघा. सर्वप्रथम हे जाणून घेऊया की नवीन झाडू खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस म्हणजे शनिवारचा दिवस असतो. जेव्हा तुम्ही झा झाडू खरेदी कराल आणि घरी आणाल तेव्हा तो सर्वात अगोदर शनिवारच्या दिवशी वापरायला काढावा. जेव्हा तो जेव्हा तुम्ही झाडू खरेदी करायचा असेल आणि वापरायचा असेल तर त्यासाठी शनिवारचा दिवस उत्तम आहे, यासाठी काही अडचण नाही. त्याचबरोबर झाडू कोणत्या दिवशी खरेदी करू नये यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे हे खूप गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे सौम्य दिवस वार मानले जातात आणि या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नये. तर तुम्हाला शनिवार आणि मंगळवार, रविवार हे वार कठोर वार वार वाटत असेल तर या दिवशी झाडू खरेदी करणे आपल्यासाठी फायदेशीर मानले जाते. आपण नेहमी कठोर वारा दिवशी झाडू खरेदी करावा. सौम्य वारा वारानुसार झाडू खरेदी केल्याने आपल्या घरात ध धनहानी सुरू होते. आपण कठोर वाराच्या कोणत्याही दिवशी झाडू खरेदी करा, पण शक्य असल्यास आपण आपल्या घरामध्ये शनिवारी झाडू वा वापरण्यास सुरुवात करावी. हे तुमच्यासाठी संपत्तीचा प्रवाहाचा स्रो स्रोत बनेल. दिवाळी आणि इतर कोणत्याही सणाला तुम्ही झाडू विकत घेऊन घरी आणाल तर ते तुमच्यासाठी इतके शुभ आणि भाग्यवान असेल की तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल. आता जाणून घेऊया की घरामध्ये कोणत्या दिशेत झाडू ठेवावा आणि कोणत्या दिशेत झाडू ठेवू नये. आपण जेव्हा पूजा घर बनवतो त्या म्हणजेच त्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो, तिथे झाडू कधीही ठेवू नये, कारण जे देवता जे देवतांचे पूजास्थान आहे आणि विशेष पूजागृहात झाडू अजिबात ठेवू नये. जर तुम्ही तिथे झाडू ठेवत असाल, तिथं तिथे तुमच्या पूजेचे स्थान आहे, तर तिथे देवांचं आगमन होण्यास अ अनेक अडचणी येऊ शकतात. घरामध्ये दुर्भाग्य चालून येते आणि नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करू लागते. त्यामुळे तुम्ही कायम लक्षात ठेवा की तुम्ही चुकूनही सुद्धा ईशान्य कोपऱ्यामध्ये झाडू ठेवू नये. आता तुमच्या मनामध्ये विचार येत असेल की घरात झाडू ठेवल्यास सर्व उत्तम जागा कोणती, तर घराचा नैऋत्य कोपरा. जर तुम्ही नैऋत्य दिशेला झाडू ठेवला तर असे मानले जाते की तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो. असे मानले जाते की नैऋत्य दिशेचे स्थान हे घराच्या मालकाचे स्थान आहे म्हणून ओळखले जाते. तुम्ही नैऋत्य दिशा झाडू ठेवला तर तुमच्या घराचा मालक हा दुप्पट आणि चौपटीने प्रगती करेल. आता आपण जाणून घेऊया की झाडू झाडण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे.
आपल्या वेद पुराणात चार वेळा सांगितलं आहे की जो व्यक्ती रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दारिद्र्य दारिद्र्य येतं. आजच्या आधुनिक युगामध्ये जर तुमचा नाईलाज असेल तर तुम्हाला खूप विचार करण्याची गरज आहे. घराला स्वच्छ ठेवणे जेणेकरून माता लक्ष्मी आपोआपच येते, आपल्या घरात वास करेल. म्हणून देवी लक्ष्मीला राहण्यासाठी आपल्या घराचे स्थान हे स्वच्छ असणं खूप आवश्यक आहे. जर तुम्हाला नाईलाजाने रात्री झाडू मारावा लागत असेल तर तुम्ही तसे करायचं तुम्ही असे करा करायचे आहे की झाडू मारून झाल्यानंतर जो कचरा गोळा होईल तो कचरा घराबाहेर टाकू नका. तो कचरा तुम्ही दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकावा. झाडू मारत असताना चुकूनही झाडूला पाय लागता कामा नये. चुकून देखील झाडूला पाय लागला तर झाडूला स्पर्श करून क्षमा मागावी. तर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी झाडू झाडूला लागलेली माती कधीही घराबाहेर टाकू नये. शास्त्रात ही माती केवळ मा माती मानली जात नाही, ती घराबाहेर टाकलेली असेल तर झाडू पायाला स्पर्श केला तसेच झाडू झाडूला पायाने स्पर्श केल्यास असे मानले जाते. देवी लक्ष्मी आपल्या घरी येत नाही, त्याऐवजी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती नेहमी सांगत असतात की झाडूला कधी पाय लावू नये. कदाचित झाडूला धर झाडूला आपल्या धर्माशी जोडले गेले आहे, म्हणूनच झाडूला झाडूवरती पाऊल टाकते म्हणजे लक्ष्मी देवीचा अपमान समजला जातो. जे जेव्हा तुम्ही झाडूवरती पाऊल ठेवता तेव्हा तुम्ही तुमच्या देवी तुमच्या देवी लक्ष्मीचा अपमान केल्यासारखं होतो. लक्ष्मी माता कोपते. हे नेहमी लक्षात ठेवा की झाडू कोणत्या झाडू घरात नेहमी लपवून ठेवावा. चुकूनही झाडू कधी उघड्या जागी ठेवू नये. जर तुम्ही झाडू मोकळ्या जागी ठेवला तर ते अशुभ मानले जाते. शक्यतो झाडू तुमच्या घरात अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे बाहेरच्या लोकांची नजर तुमच्या झाडूवरती पडणार नाही. आता तुम्ही विचार करत असाल तर मग झाडू ठेवावा कुठे? मग तुम्ही तुमचा झाडू पलंगाखाली लपवून ठेवायचा विचार करत असाल तर ही चूक अजिबात करू नका, नाहीतर तुमच्या घरातील धान्य संपुष्टात येईल. त्यामुळे घरामध्ये बेडरूमच्या बेडच्या झा खाली झाडू कधी ठेवू नये. तसेच तुमच्या या घरातील आरोग्य संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. जर तुमच्या घरात एखादे लहान मूल अचानक झाडू घर झाडू मारू लागले की समजून जा की तुमच्या घरात पाहुणे येणार आहेत. हे सर्व आपल्या झाडूशी संबंधित आहे. शकून अपशकून आणि जोडले गेलेले आहेत. सूर्यास्ताच्या आधी नियमितपणे घर पुसून घेतल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू लागते. पण अशी समजूत आहे की ग गुरुवारी जर घर चुकूनही पुसून घेऊ नये. असे केल्याने लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होऊन निघून जाते. बाकीचे सर्व दिवस तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. आणि तसेच फरशी पुसण्याच्या पाण्यात दररोज अर्धा चमचा खडे मीठ टाकावे, तसेच थोडे गोमूत्रसुद्धा टाकावे, चिमूटभर हळद टाकावी आणि थोडीशी कापूरपूड टाकावी आणि या पाण्याने दररोज फरशी पुसण्यास सुरुवात करा. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी नवी नक्की राहील.
आणि तुमच्या घरामध्ये सर्व प्र सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवास करू लागेल. यामुळे तुमच्या घरात नेहमी शांतता, शांतपूर्ण वातावरण नेहमी राहील. अनेकदा असे घडते की तुमच्या घरामध्ये गेट उघडे राहिल्यास काही छोटी जनावरे, गाई, म्हशी आत येत असतील तर चुकूनही सुद्धा त्यांना झाडूने न मारता कामा नये. असे केल्याने देवी लक्ष्मीचा अपमान होतो आणि ते आपल्याला घोर पाप लागते. जर तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्ती शुभ कार्यासाठी घरातून जात असेल तर तुम्ही त्याला चुकूनही झाडू नये, चुकूनही घर झाडू नये. ती व्यक्ती गेल्यानंतर आठ तासानंतर घर झाडू मारून घ्यावे. कारण शास्त्रात असे म्हटले आहे की जर कोणी घरातून बाहेर पडल्यानंतर घरात झाडू मारला तर मृत्यूचे सूचक मानले जाते. तसेच घर तसेच झाडू घरामध्ये कधीही उभा ठेवू नये. बरेच लोक घरामध्ये उभ्या झाडू अवस्थेत ठेवतात, पण हे खूप अशुभ लक्षण आहे. जर तुम्ही नवीन घरामध्ये घरात प्रवेश करत असाल आणि तुम्हाला असे वाटत असेल की नवीन घरामध्ये आपल्यासाठी काही शुभ असावे, तर तुम्ही सर्वप्रथम झाडू घेऊन नवीन घरात प्रवेश करावा. तुमचे नवीन घर तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल, कारण झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते. जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये झाडू घेऊन घरी जाल तेव्हा लक्ष्मी तुम लक्ष्मी एकाच वेळी तुमच्या घरात प्रवेश करेल. यामुळे तुमच्या नवीन घरात नेहमी सुख, समृद्धी, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. सूर्यास्ताच्या वेळी नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्त होताच अजिबात घर झाडू मारू नये. तर तुम्हाला तुमच्या घराचे रात्रीच्या वेळी वाईट दोषापासून संरक्षण करायचे असेल तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणि घरात कधी राहू नये. यासाठी तुम्ही दररोज रात्री घराच्या बाहेर झाडू ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती हळूहळू नाहीशी होते. पण लक्षात ठेवा की हे काम तुम्हाला फक्त रात्रीच करावे लागेल आणि दिवसा झाडू घरात आणून लपवून ठेवावं लागेल. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव पाय पाठीशी राहावा असं वाटत असेल तर त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या घराजवळ कोणत्याही मंदिरामध्ये पहाटे पहाटेच्या वेळी जा, म्हणजे पहाटे साडेचार ते पाचच्या दरम्यान जा आणि मंदिरात झाडू दान करावा लागेल. परंतु झाडू दान करण्यासाठी तुम्हाला नवीन झाडूच घ्यावे लागतील. प्र प्राचीन काळापासून चालत आलेली ही परंपरा खूप महत्त्वाची आहे. अनेकदा मंदिरातून झाडू दान करण्यासाठी आपले आपल्यासाठी खूप शुभ मानले जाते. तर हे झाडूचे दान कोणत्या दिवशी करावे, तर ज्या दिवशी कोणताही मोठा सण असेल किंवा कोणत्याही ज्योतिष ज्योतिषीय कार्यक्रम असेल, जसे की ग्रहण, शुभयोग किंवा अगदी तुम्हाला समजत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी सकाळी मंदिरात कोणालाही न सांगता झाडू गुप्तदान करावा आणि हे करताना कोणी आपल्याला पाहणार नाही याची नक्की काळजी घ्यावी. शास्त्रामध्ये गुप्तदानाचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. तर मंदिरामध्ये किती झाडू दान करावे, तर ज्यावेळी झाडू दान कराल तर मंदिरामध्ये किती झाडू दान करावे?
हो.
तर ज्यावेळी तुम्ही झाडू मंदिर मंदिरामध्ये दान कराल तेव्हा तुम्हाला तीन झाडू दान करा खरेदी तीन झाडू खरेदी करावे लागतील. झाडू देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर हे तीन झाडू खरेदी झाडू तुम्ही खरेदी ब्रह्ममुहूर्तावर खरे मंदिरात दान करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तसेच घरातील जुना झाडू म्हणजे खराब झालेला झाडू हा जो कठोर वार आहे म्हणजे मंगळवार, शनिवार आणि रविवार हे दिवस सोडून आपल्या घरात घरातील जुना झाडू खराब झालेला झाडू बाहेर टाकावा, कारण या कठोर वाराच्या दिवशी आपण झाडू खरेदी करून घरी आणतो आणि त्याचा वापर करण्यास सुरुवात करतो आणि म्हणून या तीनही दिवशी खराब झाडू खराब झालेला झाडू जुना झाडू घरातून बाहेर टाकू नये. जर तुम्हाला हा ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला नक्की प्रोत्साहित करा. तसेच आमचे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ, श्री रामकृष्ण, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.